कोस्टल रोड आहे, त्या कोस्टल रोडच्या कामाचा एक महत्त्वपूर्ण भाग आज सुरू होतोय. तो म्हणजे जमिनी खालून काही भाग जो जाणार आहे या कोस्टल रोडचा, तर त्याच्याकरता ड्रिलिंगचं काम म्हणजे बोरिंग मशीन हे जमिनीत सोडलं जाईल आणि ते ड्रिलिंग करायला सुरुवात करेल. अशाच प्रकारच्या ड्रिलिंग मशीनचं काम हे मुंबई मेट्रोच्या करता सुद्धा करण्यात आलं होतं. त्यातला बहुतांश भाग हा पूर्ण झालेला आहे. पण अशाच प्रकारचं ड्रिलिंग मशीन वापरून आता या कोस्टल रोडचं काम जे आहे ते सुरू होणार आहे. शिवसेनेच्या ड्रीम प्रोजेक्ट्सपैकी एक प्रोजेक्ट आहे कोस्टल रोड हा. यासाठी शिवसेनेनं आणि प्रामुख्याने आदित्य ठाकरे यांनी मोठ्या प्रमाणात पुढाकार घेतला होता आणि त्याचं काम सुरू झालेलं आहे. या कामावर काही वेळेला सुरुवातीला टीकाही झाली होती, पण प्रियदर्शिनी पार्क इथून प्रामुख्यानं टनेल बोरिंग मशीन हे आत सोडलं जात आहे आणि या टनेल बोरिंग मशीनच्या माध्यमातून खोल जमिनी खालती बोगदा तयार करण्याचं काम केलं जाणार आहे. मेट्रो 3, मेट्रो 4 या प्रकल्पांसाठी सुद्धा अशाच प्रकारचं जमिनी खालती मशीन सोडून भला मोठा बोगदा तयार करण्यात आला होता आणि मुंबईतल्या प्रियदर्शिनी पार्क परिसरात अशा प्रकारच्या बोगद्याचं काम आजपासून सुरू होत आहे आणि त्याचा औपचारिक मुहूर्त, औपचारिक सुरुवात ही मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. साधारण 10 किलोमीटर, म्हणजे नेमकेपणानं सांगायचं तर 9.98 किलोमीटर एवढी त्याची लांबी आहे. मरीन ड्राईव्हच्या प्रिन्सेस स्ट्रीट ते वरळीपर्यंतचा हा सगळा कोस्टल रोड आहे आणि त्यातला हा बोगद्याचा अतिशय महत्त्वाचा टप्पा. 2.7 किलोमीटरचे प्रत्येकी असे 3 लेनचे 2 बोगदे असणार आहेत. 12.2 व्यास असणार आहे त्याचा. शिवसेनेच्या नेतृत्वाखालचं, त्यामुळे जे मशीन TBM machine त्याला म्हणतात, ते जे जमिनीत सोडलं जाणार आहे त्याला मावळा असं नाव देण्यात आलं.
2300 टन इतक्या अतिप्रचंड वजनाचं हे मशीन आहे, पण या मशीनची क्षमता आहे की ते जमिनीच्या आतला भाग सगळा पूर्णपणे पोखरून काढतं, बोगदा तयार करतं भला मोठा. हे दोन्ही बोगदे पूर्ण व्हायला साधारण 1 ते 1.5 वर्षाचा कालावधी लागेल. बोगदे जिथे पूर्ण होतील हे दोन्ही बोगदे एकमेकांना जोडले जातील. दररोज साधारण 6 ते 8 मीटर टनेलिंगचं काम पूर्ण होईल, म्हणजे जमिनीच्या खालती दररोज 6 मीटरपर्यंत बोगदा तयार करण्याचं काम मावळा असं नामकरण करण्यात आलेलं हे मशीन करेल. आणि या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे कार्यक्रमाच्या इथे पोहोचलेले आहेत. स्वाभाविकपणे L&Tकडे याची प्रमुख जबाबदारी आहे.
एखाद्या उत्तम कार्यक्रमाची सुरुवात आपण मुहूर्त काढून आणि सागरसंगीत पूजा करून करतो, हा आपला संस्कार आहे आणि त्या संस्काराप्रमाणे गुरुजी आता ही पूजा सांगत आहेत. माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे आता ही पूजा करतील.
हे बोगदा तयार करण्याचं काम सुरू होत आहे आणि आपला रिवाज आहे त्यानुसार परमेश्वराच्या चरणी फुलं वाहून नतमस्तक होऊन हा मावळा आता जमिनीच्या पोटात शिरेल. उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. उदय, हे जे काम सुरू होत आहे काय काय वैशिष्ट्य आहेत त्याची?
पर्यटन, पर्यावरण, राजशिष्टाचार तथा पालकमंत्री आदित्य ठाकरे साहेब आहेत.
मिलिंदजी, मावळा हे टनेल बोरिंग मशीनचं काम जे आहे आता सुरू झालेलं आहे.
महानगरपालिका आयुक्त इक्बाल सिंह चहल साहेब इथे आहेत.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी रिमोटद्वारे कळ दाबून या मशीनचं उद्घाटन केलेलं आहे आणि या मशीनने तात्काळ खोदकामाला देखील सुरुवात केलेली आहे.
अश्विनी भिडे माननीय अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त पुणे याही इथे उपस्थित आहेत. L&Tचे वरिष्ठ अधिकारी SP Desai, whole time director and senior executive vice president इथे उपस्थित आहेत.
जिथे या कार्यक्रमाचा शुभारंभ होत आहे त्याच्यापासून अवघ्या 100 मीटर अंतरावरती हे टनेल बोरिंग मशीन जे आहे त्याचं खोदकाम जे आहे ते सुरू झालेलं आहे.
मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव विकास घारगे साहेब इथे उपस्थित आहेत. उपायुक्त स्पेशल इंजिनियर अजय राठोड ते उपस्थित आहेत.
मुंबईकरांसाठी अतिशय सर्वात मोठा प्रकल्प याला म्हणता येईल कोस्टल प्रकल्प, ज्यामुळे मुंबईच्या वाहतूक कोंडीवरती खूप मोठा परिणाम होणाऱ्या वाहतूक कोंडी जी आहे ती सुटणार आहे.
तसंच विजय निगोट प्रमुख अभियंता किनारा रस्ता हे इथे उपस्थित आहेत. आता मी माननीय मुख्यमंत्र्यांचं स्वागत करण्याची विनंती करते.
त्यामुळे मुंबईकरांना एक दिलासा देणारा हा प्रकल्प आहे. आणि याच महत्वाच्या प्रकल्पाचा जो मार्ग आहे मरीन ड्राईव्ह येथील प्रिन्सेस स्ट्रीट पासून ते वर्ली सी लिंक पर्यंत जवळपास 9 किलोमीटरचा हा रस्ता आहे, महामार्ग आहे.
महानगरपालिका आयुक्त इक्बाल सिंह चहल साहेबांना विनंती करते, माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांचं पुष्पगुच्छ देऊन त्यांनी स्वागत करावं.
आणि या महामार्गातला सगळ्यात महत्वाचा टप्पा असणार आहे तो princess street ते Priyadarshini इथपर्यंत 2 किलोमीटरचा जो मुंबईच्या भूमिगत अंतर्गत भागामध्ये जे बोगदे खणले जाणार आहेत ते बोगदे खणण्याचं काम जे आहे ते आजपासून सुरू झालेलं आहे.
तसंच SP Desai L&Tच्या वतीनं whole time director and senior executive vice president हेही L&Tच्या वतीनं माननीय मुख्यमंत्र्यांचं स्वागत करतील.
हे जवळपास 1.5 वर्षात काम पूर्ण केलं जाणार आहे आणि मुंबईकरांच्या सेवेत हा संपूर्ण रस्ता जो आहे महामार्ग तो पुढील 2.5 वर्षामध्ये लोकार्पण होण्याची शक्यता जी आहे ती महापालिकेकडनं सांगण्यात येत आहे.
यानंतर आदित्य ठाकरे सरांचाही आपण स्वागत करूया. अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त पुरंदर अश्विनी भिडे मॅडमना विनंती करते.
अतिशय मोठा प्रकल्प आहे आणि या कोस्टल रोडमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे मावळा हे टनेल मशीन आहे, ज्या टनेल मशीनला मावळा असं नाव देण्यात आलेलं आहे मराठमोळं, आणि हे मावळा टनेल मशीन देशातलं सगळ्यात मोठं टनेल मशीन असणार आहे.
आपण भारतातील सर्वात मोठा CPM मावळा भारतातील सर्वात मोठं मशीन असं याला मान मिळालेला आहे.
जवळपास 12.2 मीटर व्यासाचे हे भारतातलं सगळ्यात मोठं टनेल बोरिंग मशीन असणार आहे.
प्रिन्सेस स्ट्रीट ते प्रियदर्शिनी पार्कपर्यंत हा बोगदा 4 किलोमीटरचा आहे आणि त्यातील 2.7 किलोमीटरचं काम हे टनल मशीन करणार आहे.
आणि या टनेल मशीनचं जे वजन जे आहे ते 2300 टन इतके वजन या वजन आहे.
त्याचं नावच मावळा ठेवलेलं आहे, कारण मगाशी मी म्हणत होते की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या ज्या लढाया जिंकल्या किंवा गड त्याचं संपूर्ण श्रेय ते आपल्या मावळ्यांना देत असत.
त्यामुळे या टनेल मशीनच्या द्वारे अत्याधुनिक यंत्रणांच्या सहाय्याने मुंबईच्या पोटामध्ये दोन मोठे बोगदे जे आहेत ते खणले जात आहेत. 6 लेनचे हे बोगदे असणार आहेत.
दोन हात त्याच्यामध्ये असे करारी भरती, बोगद्यांमधली आग आणि बुद्धी चातुर्य कोणाकडे असेल तर मावळ्यांकडे.
त्यामुळे मुंबईकरांच्या वाहतुकीसाठी एक खूप मोठा प्रकल्प किंवा एक खूप मोठा एक माइलस्टोन आपल्याला म्हणता येईल असं हे प्रकल्प आहे कोस्टल रोड, ज्याने मुंबईच्या संपूर्ण पश्चिम महामार्गावरती जी वाहतूक कोंडी आहे ती सुटण्यास मदत होणार आहे.
तर मावळा हा भेदून पत्थर किंवा दगड पोखरून आत जायचा आणि गडावर आपला ध्वज झेंडा फडकवायचा, असा हा मावळा.
मुंबई महापालिका हा संपूर्ण प्रकल्प जो आहे तो पूर्ण करणार आहे.
म्हणून हे मशीनचं नाव आपण मावळा ठेवलेलं आहे. मी यानंतर आपले
मुख्यमंत्री उद्धव ठाकरे थोड्याच वेळात भाषण करणार आहे आणि त्यामध्ये ते या संपूर्ण प्रकल्पाबद्दल अधिक माहिती जी आहे ती देणार आहेत.
महानगरपालिका आयुक्त माननीय इक्बाल सिंग चहल साहेबांना विनंती.
उदय, आपण तू राहास आपल्यासोबत. आपण ही डाव्या बाजूला दृश्य बघूया टीव्ही स्क्रीनच्या. मुंबई महापालिकेचे आयुक्त इक्बाल सिंह चहल बोलतायत.
आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे सर, आदरणीय मंत्री महोदय आदरणीय श्री आदित्यजी ठाकरे सर, LNTचे डायरेक्टर श्री देसाई, माझे सहकारी अश्विनी भिडे, इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाचे सर्व माझे मित्र आणि उपस्थित सर्व बंदी भगिनींनो, आज या ठिकाणी मी थोडक्यात माहिती सादर करू इच्छितो की आपला जे Coastal Road project जो आहे सर, देशामध्ये हे पहिला कॉर्पोरेशन आहे जिथे एक 13,000 कोटीचा प्रकल्प हाती घेण्यात आलेला आहे आणि हे संपूर्ण प्रकल्प स्वबलावर महानगरपालिका करत आहे. हे पूर्ण आपल्या देशामध्ये कोणत्याही महानगरपालिकेचं पहिलं उदाहरण आहे आणि या प्रकल्पांतर्गत एकूण 10.8 किलोमीटर लांबीच्या कोस्टल रोड आहे. प्रिन्सेस फ्लायओव्हरपासून आपलं जे काही वर्ली बांद्रा सीलिंकचा जो तिथे लिंकेज आहे आणि त्याचे 3 टप्पे आहेत, टप्पा 4, टप्पा 1 आणि टप्पा 2. टप्पा 4 अंतर्गत टप्पा 4 आणि टप्पा 1 LNTकडे आहे आणि टप्पा 2 हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन कंपनीचं काम चालू आहे. हे प्रकल्पाचे काम ऑक्टोबर 2018 सुरू झाला आणि जुलै 23ला हे सर्व काम पूर्णपणे संपणार आहे. आणि याचा एक अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे आपला प्रियदर्शनी या स्थळापासून जे काही प्रिन्सेस फ्लायओव्हर आहे मरीन ड्राईव्हवर, त्याच्या जे दोन बोगदे आहेत, प्रत्येक बोगद्याचा जो डायमीटर आहे 12.1 मीटर आहे आणि आतापर्यंत एवढे मोठे डायमीटरच्या देशात पहिल्यांदा TBM मशीनद्वारे काम हाती घेण्यात आलं आहे. Largest tunnel in the country in diameter. आणि हे दोन बोगदे आहे आणि प्रत्येक बोगद्याचे काम 9 मंथ्स इच, असं म्हणजे 18 महिन्यात जून 22पर्यंत हे दोन्ही बोगद्याचे काम पूर्ण होणार आहे. आणि आज जे काही शुभारंभ झालेला आहे त्यानुसार गणपतीचे सुमारे म्हणजे की ऑगस्ट सप्टेंबर 21ला सर पहिला बोगद्याचे काम पूर्ण होणार आहे. आणि हे अतिशय एक शहरासाठी आणि महानगरपालिकासाठी अतिशय प्रतिष्ठेचा एक प्रोजेक्ट आहे, हायली प्रेस्टिजियस प्रोजेक्ट आहे. आणि मी या ठिकाणी आपण सर्वांना ग्वाही देऊ इच्छितो की हे काम आम्ही वेळेवर पूर्ण करू. धन्यवाद.
दूरदृष्टी ठेवून एखादा प्रकल्पाची आखणी करणं नुसती आखणी करणं नाही, तर त्याचा फायदा आपल्या तमाम नागरिकांना व्हावा अशी दूरदृष्टी हवी. आणि मावळा जरी हे काम करीत असला तरी नेतृत्व, कर्तृत्व आणि दातृत्व असे तिन्ही गुण असतील तरच प्रकल्प पूर्णत्वास जातो. याचं मुख्य कारण म्हणजे प्रसन्न आहे व्यक्तिमत्व वागणे करारी आहे, प्रसन्न आहे व्यक्तिमत्व वागणे करारी आहे, आव्हानांचा करी सामना हिंमत भारी आहे. शांत जरी तो दिसतो आहे तरी आतून लाव्हा, पराक्रमी सिंहाचा आहे हा अभिमानी छावा. त्याच्या निर्धाराने खुलती भवितव्याची दारे, दीपस्तंभ आशेचा म्हणजे आपले लाडके मुख्यमंत्री माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे. माननीय मुख्यमंत्र्यांना मी विनंती करते की आपण इथे आम्हाला मार्गदर्शन करावं आणि आपलं मनोगत ऐकण्याची आमची इच्छा आहे.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्वच बांधवांनो आणि भगिनींनो, माझं बऱ्याचदा असं होतं की भाषण करण्याच्या पूर्वी जे वर्णन केलं जातं ते वर्णन ऐकल्यानंतर नेमकं कसं बोलावं, शांतपणे बोलावं का छावा म्हटल्यानंतर डरकाळ्या फोडाव्या हे कळत नाही. पण आजचा क्षण हा ज्याला आपण म्हणतो ना एक समाधान देणारा क्षण आहे. मी आणि आदित्य आता बोलत होतो, साधारणतः 2012-13 किंबहुना त्याही पूर्वी कोस्टल रोड ही संकल्पना ही चर्चेला जायला लागली. कदाचित मी त्या काळातल्या निवडणुकांमध्ये असेल किंबहुना इतर कोणत्याही कारणाने असेल याचं प्रेझेंटेशन दिलं होतं. नवीन होती कल्पना. अनेकांना असं वाटलं होतं की हा होणार कसा, मग समुद्र मार्ग म्हटल्यानंतर तो समुद्रातूनच जाणार का, का नुसता सीलिंक होणार. एक ही कल्पना होती की जसं वांद्रा ते वरळी हा सीलिंग केलेला आहे तसाच हा पुढे न्यावा का, कारण वांद्र्याच्या पुढे आपण जवळपास सीलिंकच करणार आहोत. आणि ती कल्पना आल्यानंतर मी माझं मत मांडलं, ते असं मांडलं की आपल्याला छान क्षितिज लाभलेलं आहे आणि क्षितिज म्हटल्यानंतर क्षितिज म्हणजे सीलिंक वाटता कामा नये लोकांना, नाहीतर याच्या पुढची जी पिढी आहे त्यांना होरायझन म्हणजे काय तर ते सीलिंग दाखवतील. तर छान आपलं क्षितिज आहे, त्याच्या आड काही येऊ देऊ नका. जिथे दुसरा काही मार्गच नाही आहे तिथे तो सीलिंग ठीक आहे. आणि मला आज अभिमान आहे की मुंबई महापालिकेने, जर मी चुकत नसेल तर एकदा दोनदा याच्यामध्ये ज्या काही सुधारणा करायच्या त्या केल्या आणि अप्रतिम असं पहिलं प्लॅनिंग केलं, नियोजन केलं. कारण कोणती गोष्ट करायची तर नियोजन पाहिजे, तर नियोजन अप्रतिम केलं. नियोजन केल्यानंतर ज्या धूमधडाक्यामध्ये काम सुरू केलं, कारण मधला काळ हा सगळा किंबहुना अजूनही मी सगळ्यांना एक आठवण करून देतो, आत्ता मी तुमच्याशी बोलताना अंतर आहे म्हणून मास्क काढून ठेवला आहे, अन्यथा अजूनही तोंडावरचा मास्क आपल्या गेलेला नाही आणि तो जाऊ देऊ नका, अजूनही पुढचे 2-4 महिने तो पाहिजे. पण ह्या काळामध्ये सगळं ठप्प असताना देखील, म्हणजे जो काही काळ आपला पूर्ण लॉकडाऊनचा होता तो वगळल्यानंतर वेग मंदावू दिला नाही, वेग नाही मंदावू दिला. आणि त्या ज्या वेगामध्ये हे काम सुरू आपण केलेलं आहे, ठेवलेलं आहे, ते बघितल्यानंतर मला स्वतःला खात्री आहे की जी काही वेळ आपण ठरवले नियोजित त्याच्याही आधी हे पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. एक एक गोष्टी ह्या सगळ्या जुळून याव्या लागतात. माझ्या नेतृत्वाचं कौतुक केलं, नुसतं नेतृत्व असून चालत नाही, मावळा असावा लागतो. लढवयेच नसतील आणि नुसतं नेतृत्व फिरतंय त्याला काय अर्थ नाही आहे, मावळा पाहिजे. कारण खरं जे रण असतं, रणांगण, त्या रणांगणामध्ये मावळा जर का नसेल तर नुसता नेता असून उपयोग नाही आहे. आज आपल्याकडे माझं नेतृत्व ठेवा बाजूला, पण महापालिका आयुक्त, त्याच्यानंतर त्यांचे सहकारी आहेत, अश्विनी जी आहेत, सगळे सहकारी आहेत. हे सगळे इंजिनियर आणि ज्या कंपनीला काम मिळालेलं आहे त्यांचे सगळे त्या त्या क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत, हे सगळेच मावळे आहेत. आणि त्याचं प्रतीक म्हणून आपण जे काय म्हणतो की एक टनेल, हा टनेल इथून जो काय तो मावळा सुरू करणार, म्हणजे पूर्वी खंदक खणायचे, तसा एक वेगळा खंदक किंवा भुयार इथून जो सुरू होणार तो गिरगाव चौपाटीच्या खालून, मलबार हिलच्या खालून जाऊन पुढे कुठे बाहेर पडणार, तो जो तिथे फ्लायओव्हर आहे त्याच्या तिकडे बाहेर पडणार. म्हणजे मुंबईकरांना वरती आपल्याला कल्पना पण येणार नाही. चौपाटीच्या खालून जेव्हा काम सुरू होईल तेव्हा कल्पना येणारच नाही की खालनं एक छान आपल्यासाठी भुयार खणलं जाते. आणि ते केल्यानंतर जो काही ट्रॅफिक जो अगदी उपनगरातून सुरू होतं, अनेकदा काय होतं की तिथल्या तिथे आपण काही ना काहीतरी मार्ग काढायचा प्रयत्न करतो. जेव्हा युती सरकार पहिल्यांदा सत्तेवरती आलं होतं 95 ते 99, आपल्याला कल्पना असेल की मुंबईमध्ये 55 उड्डाणपूल केले होते. तेव्हा ती गरज होती. प्रत्येक ठिकाणी गर्दी व्हायला लागली, ट्रॅफिक व्हायला लागला, मग उड्डाणपूल पाहिजे. इकडे उड्डाणपूल केला, तिकडे उड्डाणपूल केला. आता हे उड्डाणपूल कमी पडायला लागले. मग एक आपल्या लक्षात आलं की असा हा मार्ग जो आपण करतो आहोत तो केल्यानंतर उपनगरातली जी आपली जनता आहे, नागरिक आहे, ज्यांना शहरामध्ये येण्याची आवश्यकता नाही आहे, त्यांना थेट म्हणजे मधल्या शहरात यायची आवश्यकता नाही, थेट इकडे यायचं आहे, तर ते बाहेरच्या बाहेर जातील. एक चांगला किनारा लाभलेला आहे, आपला प्रवाससुद्धा छान नयनरम्य होईल, खूप चांगलं बऱ्याच काही गोष्टी याच्यामध्ये होणार आहेत. आणि ते करताना आयुक्तजी, मला खरंच समाधान आहे की एक आपला आयुक्त काय करू शकतो हे तुम्ही दाखवून दिलेलं आहे. करोना तर तुम्ही सगळ्या टीमनी कंट्रोलमध्ये आणलात, पण ते जे काही दिवस होते तेही दिवस अजून आपण विसरलेलो नाही आहे. दिवस रात्र तुम्ही काय, तुम्ही काय, अश्विनीजी काय, सगळ्या काय, आणखीन सगळेच इकडे असतील आणि पोलीस अहोरात्र मेहनत करत होते. ती लढाई आपण आता नियंत्रणात आणली. आता ही विकासाची लढाई आपण सुरू केलेली आहे आणि त्याच्यासाठी आपल्यासोबत मावळा आहे. त्याचं प्रात्यक्षिक म्हणजे काम कशा पद्धतीने होणार आहे. इकडे बटन दाबल्यानंतर फिरायला लागला, फिरायला लागल्यानंतर नेमकं काय होणार, तर ते सगळं तिथून बाहेर यायला लागलं की कसा पुढे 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 जात जाणार. तर हे सगळं तंत्रज्ञान, आधुनिक तंत्रज्ञान, त्याच्यानंतर नियोजन, मेहनत, जिद्द, चिकाटी, ह्या सगळ्या गोष्टी हे सगळं मावळ्याचं लक्षण आहे. हे सगळे एकत्र असल्याशिवाय मावळा या शब्दाला अर्थ नाही. आणि म्हणून आज अभिमानाने सांगेन की ही आपल्या सगळ्यांची मिळून मी म्हणतोय माझी म्हणजे माझी म्हणजे आपल्या सगळ्यांची माझी मुंबई आणि माझी मुंबई महानगरपालिका आपल्या नागरिकांसाठी या जगात जे उत्तमात उत्तम आहे, मग ते तंत्रज्ञान असेल, विज्ञान असेल, जे काय असेल, त्याचा उपयोग करून नागरिकांची उत्तमात उत्तम सेवा केल्याशिवाय राहणार नाही. ही आणि करत आलेली जी आपली परंपरा आहे ती आजही आपण चालू ठेवली आहे, पुढे चालू ठेवाल, याच्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. आणि जसं आज हे सुरू केलेलं आहे खणायला, लवकरात लवकर हा मार्ग पूर्ण होऊन मुंबईकर नागरिकांना तो उपयोगात आणता यावा यासाठी सुद्धा मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय मुख्यमंत्री साहेब, धन्यवाद. हा यंत्ररूपी TBM मावळा जो आहे त्याचं वजनच आहे ते 2300 टन आहे. एका जम्बो जेट विमानाचं वजन असतं 295. याप्रमाणे जवळजवळ 8 जम्बो जेटचं वजन त्या एका मावळ्यामध्ये आहे, म्हणजे किती भक्कम आहे बघा. आणि 3 मजल्याची इमारत आहे तितकी तिची उंची आहे. त्यामुळे हा मावळा आणि त्या मावळ्याबरोबर माणूसरूपी जे मावळे आपले काम करणार आहेत आणि नेतृत्वातील सगळे जे मावळे आहेत यांना मनपूर्वक शुभेच्छा देऊन आजच्या कार्यक्रमाचे आभार मानण्याची मी विनंती करते माननीय अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त पूर्वनगर श्रीमती अश्विनी भिडे मॅडमना.
त्यामुळे पुढच्या काही क्षणांमध्ये याचं उद्घाटन होईल, सुरुवात होईल, औपचारिकपणे मावळा कामाला सुरुवात करेल. आता आपण या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा News18 Lokmat.